नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी या ठिकाणी टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार देशांतर्गत बाजारामध्ये आता आम्ही सर्वांनी अखेर कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात या ठिकाणी उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात या ठिकाणी उपस्थित झालाय आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर कधी करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ या ठिकाणी एकदा लाईक करा आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करायला पाहिजे देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, हा एक प्रश्न आहे पण याचं उत्तर एक नाही तर याची आहेत या ठिकाणी तीन उत्तरे. मग ही तीन उत्तरे कोणती मी तुम्हाला विस्ताराने सांगतो, कारण प्रत्येक सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाची आर्थिक परिस्थिती आणि आर्थिक गरज वेगळी आहे. मग या तीन पर्यायापैकी तुम्हाला जो पर्याय विक्रीसाठी बरा वाटेल त्या पर्यायाचा या ठिकाणी विचार करा आणि त्यानुसार इम्प्लिमेंटेशन करा, ज्यामुळे होऊ शकेल आपला खूप खूप फायदा.
तर ही तीन पर्याय कोणते आहेत तुमच्यासमोर आता सादर करतो. पर्याय क्रमांक 1 बघा मित्रांनो, आता आपल्यासमोर एक अशी अडचण आहे की आता हमी भावावर सोयाबीन खरेदी तर सुरू झाली, पण अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे की रजिस्ट्रेशन नक्की कधी होणार, आमचं या ठिकाणी नोंदवलेलं नाव हे कधी लिस्टमध्ये येणार आणि ॲक्च्युअल आमचं सोयाबीन कधीपर्यंत खरेदी केलं जाणार आणि त्याचबरोबर आम्हाला पेमेंट कधी मिळणार. आता ओव्हरऑल ही जी प्रोसेस आहे यासाठी भरपूर कालावधी लागू शकतो आणि आपल्यापैकी बरेचसे कास्तकार बांधव आहेत की ज्यांनी उदार पादार करून या ठिकाणी खत बियाणांचा जोड लावला होता, ते आता जास्त काळ या ठिकाणी थांबू शकत नाहीत. अशा कास्तकार बांधवांना खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही. मग अशा कास्तकार बांधवांनी काय करायला पाहिजे ते प्रथम बघा. तर अशा कास्तकार बांधवांनी काय करायचंय की जर आपल्याकडे समजा 50 गोण्या सोयाबीन उपलब्ध असेल आणि त्या ठिकाणी आपण 25 गोण्या सोयाबीन विक्री करून आणि 25 गोण्या सोयाबीन या ठिकाणी थांबून आपले ॲडजस्टमेंट करू शकत असाल तर तुम्हाला माझा सल्ला राहील की तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे 15 डिसेंबरच्या नंतर जेव्हा सोयाबीनचा भाव हा 4750 ते 5000च्या दरम्यान पोहोचेल तेव्हा 25 गोण्या विक्री करा, म्हणजे आपल्यापाशी असणारे एकूण मालापैकी 50% विक्री करा आणि उर्वरित 50% जो माल आहे तो भविष्यातील तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. आता हे पहिलं ऑप्शन आहे. दुसरं ऑप्शन की जे कास्तकार बांधव हे त्या ठिकाणी लॉस सहन करू शकत नाहीत, ज्यांचं या ठिकाणी हृदयाचे ठोके भाव कमी जास्त झाला की वाढतात, तर अशा कास्तकार बांधवांसाठी सल्ला की तुम्ही काय करा, थेट हमी भावाने नाव नोंदणी करा, रिलॅक्स राहा, आज न उद्या नाव येत असते, नाव आल्यानंतर सोयाबीन विक्री करा, तिथून महिन्या दीड महिन्यात पेमेंट पडेल, 5328 रुपये प्रति क्विंटल भाव मिळेल, तुम्हाला काहीही चिंता बाळगायची इथं गरज असणार नाही. हा एकदम सॉफ्ट असणारा या ठिकाणी फॉर्म्युला आहे की जो बाबा ज्यांना टेन्शन नको, ज्यांना टेन्शन घेऊन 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 त्यांचं संपूर्ण आयुष्य टेन्शनमध्ये गेलंय, त्यांना टेन्शन घ्यायची इच्छा नाही, त्यांनी हा उपाय हा पर्याय अवलंबू शकतात किंवा अवलंबायला पाहिजे. आता तिसरा आणि शेवटचा पर्याय की जे कास्तकार बांधव असे की जे मोठे मोठे कास्तकार बांधव ज्यांना पैशाची आवश्यकता नाही, असं नाही की ज्यांना पैशाची कोणालाच आवश्यकता नाही, पण काही कास्तकार बांधव आहेत किंवा जे थांबू शकतात, ज्यांना एवढी काही घाई नाही किंवा मला थोडे पैसे वाढून भेटत असतील मी थांबायला तयार आहे, तर त्या कास्तकार बांधवांसाठी सल्ला आहे की बघा ओव्हरऑल सिच्युएशन अति उत्कृष्ट आहे. यंदा सोयाबीन भाव पक्का वाढणार आहे. जानेवारी ते मार्चपर्यंत भाव 5,500च्या आसपास, आणि मार्च ते एप्रिलच्या दरम्यान भाव 6,000च्या आसपास पोहोचण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. मग जर आपण थांबू शकत असाल तर आपण जर थांबला तर तुम्हाला नक्की 5,500 ते 6,000चा भाव मिळू शकतो. हा सुद्धा कास्तकार बांधवासाठी एक तिसरा पर्याय आहे. आता तुमची असणारी परिस्थिती बघा की तुमच्यासाठी या तिन्हीपैकी कोणतं ऑप्शन बेस्ट आहे, त्यानुसार या ठिकाणी आपण पर्यायाची निवड करावी. बघा, जर आपल्यापाशी 100 या ठिकाणी कास्तकार बांधव असतील तर त्यापैकी जवळपास 30-40 जणांचं मत वेगळे, 30-40 जणांचं मत वेगळे आणि राहिलेल्यांचं मत वेगळे, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती आणि गरज वेगळी वेगळी. मग आपली आर्थिक परिस्थिती बघा, कारण पैशाचं सोंग करता येत नाही. भाव पक्का वाढणार पण वाढण्यासाठी थांबावं लागणार आहे. मग कॅपॅसिटी थांबण्याची आहे अथवा नाही व किती थांबण्याची यानुसार आपण तिन्हीपैकी एका ऑप्शनचा या ठिकाणी विचार करावा आणि प्रत्येकजण आर्थिक परिस्थितीनुसार सोयाबीन विक्रीचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहे. मी मार्गदर्शन करतो, मी सल्ला देतो, पण तो मान्य करायचा नाही करायचा हा तुमचा असणारा व्यक्तिगत निर्णय आहे. तर मित्रांनो, हा होता तुमच्या थेट विचारलेल्या सवालाचा जवाब, प्रश्नाचं उत्तर की अखेर कधी करावी सोयाबीनची विक्री. मला वाटतंय तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं तुम्हास मिळालं असेल उत्तर. जर आणखीन काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरे आपणास प्रामाणिकपणे मी देतच राहील. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा नक्की कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आता आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.